नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आम्ही चाललेलो आहोत शेगावला. तर ट्रेनचंच तिकीट काढलेलं आहे आम्ही स्लीपर, त्याच्यामुळे ट्रेनने चाललेलो आहोत विटीला. कारण कसं होतं, दादरला किंवा ठाण्याला ट्रेन जास्त वेळ थांबत नाही आणि आपली सीट बघायलासुद्धा फार उशीर होतो. म्हणून मग आम्ही ठरवलं आपण सरळ विटीला जाऊया आणि विटीवरून डायरेक्ट आपण बसायचं. तर आता CST स्टेशनला चाललेलो आहोत. CST स्टेशनला पोचते की नाही तोपर्यंत मोरेसाहेबांचे एक मित्र भेटले आणि मग दोघं गप्पा आणि चहा त्यांचा चालू झाला. ते सुद्धा कुठेतरी जात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी 3:40 वाजता आम्ही शेगावमध्ये पोचलो आणि विसावा म्हणून जे आहे, विसावा संकुल म्हणून आहे, इथं आम्ही राहण्यासाठी आलेलो आहोत. कारण बसस्टॉपवरती जिथे प्लॅटफॉर्मवरती आम्ही उतरलो तर तिथे आम्हाला सांगितलं की तुम्हाला विसावाला जायचं आहे की भक्तनिवासला जायचं आहे. तर हे विसावा भक्तनिवास आहे. तर बघा, सकाळचा अगदी काळोख आहे आणि यात्रेकरू जे आलेले आहेत ते सगळेच असे, थंडी भयानक आहे आणि यात्रेकरू जे आहेत ते सगळेच आलेले आहेत. कुठून कुठून लोक आलेले आहेत. आणि हे विसावा जे आहे ना भक्तनिवास, तर खरंच खूप सुंदर आहे. इकडे अजिबात कुठेही कचरा नाही. आम्ही रूम घेतला, आंघोळ वगैरे केली आणि मग बाहेर तिथेच कुपन मिळतं विसाव्याचं. 10 रुपयाला कुपन मिळतं. 10 रुपयामध्ये तुम्हाला जो नाश्ता हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर इकडे बघा, अशा पद्धतीने हे ज्या महिला आहेत त्या नाश्ता करत आहेत. सगळ्यांचंच आता मी इकडे घेतलेलं आहे, कारण सगळे इकडे प्रवासीच आहेत आणि विसावामध्ये राहिलेले प्रवासी आहेत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही रिक्षा केला आणि फिरायला आलो. शेगावमध्ये जे जे स्टॉप आहेत ते तिकडे, तर तिकडे एक महालक्ष्मीचं मंदिर आहे. तर इकडे पाहू शकता किती छान घरटं बनवलेलं आहे. खरंच खूप छान विणलेलं आहे. एक निसर्गाचं जे म्हणतात ना, कला जी म्हणतात ना, खरंच खूप वेगळीच आहे. आणि हे जे महालक्ष्मी मंदिर आहे त्याच्याबरोबर बाहेर असे दोन हत्ती आहेत. बघा किती सुंदर आहेत. आणि आरती चालली होती आणि आरतीला लोक सगळे थांबलेले आहेत. आरती चालूच आहे म्हणजे. आणि बरोबर आम्ही पहिलं दर्शन आमचं इकडे महालक्ष्मीचं झालं आणि आरतीच्या वेळी झालं. आरती आम्हाला मिळाली, छान वाटलं. आणि खरंच जे शेगाव आहे ना, खूप सुंदर आहे, बघण्यासारखं सुद्धा छान आहे. तर इकडे महालक्ष्मीचं बघा आतमध्ये हा गाभारा आहे, लोकांची भरपूर गर्दी आहे.
आणि शनिवार रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी आहे इकडे. प्रत्येकजण जसं जसं मिळेल तसं तसं दर्शन घेत आहे. आणि महालक्ष्मीचा फोटो बघू शकता तुम्ही, महालक्ष्मीची प्रतिमा बघू शकता, अगदी कोल्हापूरच्या महालक्ष्मीसारखी वाटते. आणि खरंच बघताना डोळे अक्षरशः पाणावले आणि दर्शनसुद्धा खूप छान झालं. इकडे दत्तगुरूंचं सुद्धा बघा, इकडे दत्तगुरूंचं सुद्धा दर्शन झालं. म्हणजे एकाच मंदिरामध्ये बऱ्याच मूर्त्या आहेत, म्हणजे की ते आपण दर्शन करू शकतो. इकडे कुबेर महाराज आहेत आणि ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगाचं सुद्धा इकडे म्हणजे महालक्ष्मीचं जे मंदिर आहे ना इथेच 12 ज्योतिर्लिंगांचं सुद्धा आपल्याला दर्शन होतं, महालक्ष्मीचं दर्शन होतं, दत्त महाराजांचं दर्शन होतं. तर आता इकडे ज्योतिर्लिंग जे आहेत तर ते तुम्ही बघा किती सुंदर आहेत, खरंच खूप अप्रतिम आहेत. बघून अक्षरशः ना मन असं मनाला छान वाटलं, म्हणजे एक वेगळंच एनर्जी आली आणि बघून खरंच खूप छान वाटलं. मी असं कधीच कुठे पाहिलं नव्हतं. अगदी आतमध्ये गाभाऱ्यामध्ये बघा इकडे आहेत ओंकारेश्वर वगैरे आणि किती सुंदर आहे बघा, किती सुंदर इकडे महादेवाच्या पिंडी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. आणि इकडे 12 ज्योतिर्लिंग म्हणून असं लिहिलेलं आहे. तर बघा भीमाशंकर, हे सगळं दर्शन जे आहे ना ते इथं आमचं झालं. प्रत्येकजण अशा लाईनीमध्ये सगळ्या त्या महादेवाच्या ज्या पिंडी आहेत ना त्या अशा लाईनीमध्ये आहेत. आणि तिकडे प्रत्येक 12 ज्योतिर्लिंगाचं संपूर्ण नाव वगैरे लिहिलेलं आहे. तर ही महादेवाची पिंड बघा अगदी वरती अशी धबधब्यात असल्यासारखी आहे. आणि ही जी महादेवाची पिंड आहे ही सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची आहे. तर इकडे नागदेवता वगैरे बघा किती सुंदर वाटते हे सगळं, खूप सुंदर वाटते. तर शेगावला गेल्यामुळं फक्त गजानन महाराजांचंच दर्शन नाही तर सगळं दर्शन आमचं झालेलं आहे. आणि शेगावमध्ये खरंच खूप छान आहे, अगदी स्वच्छता आहे आणि जे मंदिर आहेत ते सुद्धा अप्रतिम आहेत, वेगळं काहीतरी आहे बघण्यासारखं. आणि प्रत्येक पिंडीवरती बघा असं पाण्याचं जे हे आहे ते सुद्धा सोडलेलं आहे. आणि इकडे नावंसुद्धा लिहिलेली आहेत, म्हणजे जे जे ओंकारेश्वर जे आहेत ना तर त्याची सगळ्यांची नावंसुद्धा लिहिलेली आहेत.
मी जाते पण तुमचंसुद्धा दर्शन व्हावं असं मला वाटत होतं, म्हणून मी आतुरतेने हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शूट करत होते आणि नमस्कारसुद्धा करत होते. नमस्कार करण्यामध्ये आणि शूट करण्यामध्ये माझी फार धावपळ झाली. तर बघा किती सुंदर आहे. नक्की तुम्ही शेगावला जा आणि नक्की शेगावचं तुम्ही दर्शन घ्या, खूप छान वाटेल तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने बघा ह्या ज्या महादेवाच्या पिंडी आहेत ना त्या अशा पद्धतीने लाईनीमध्ये आहेत. पहिलं मी शूट घेतलं आणि मग सगळ्या ज्या महादेवाच्या पिंडी आहेत त्यांना सगळ्यांना नमस्कार केला. गजानन महाराजांची बघा प्रतिमा इकडे बाहेरच आहे. महादेवांचं सुद्धा दर्शन झालं. इकडे वाघोबा आहेत. आम्ही आता इकडे दुसऱ्या स्पॉटला आलेलो आहे. तर हे जे पाणी आहे ना ते गरम पाणी आहे, गरम पाण्याचा कुंड आहे तो. आणि हे सुद्धा बघा इकडे मंदिर आहे. महाराजांचे गुरु आहेत हे. हे जे मंदिर आहे ना हे महाराजांच्या गुरुचं मंदिर आहे. आणि इकडे सुद्धा अप्रतिम आहे बघायला, खूप छान आहे. आता जे दाखवलं ते महाराजांचे गुरु होते. तर काही इकडे ओळखीच्या ज्या महिला झाल्या तर आम्ही सगळ्यांनी फोटोशूटसुद्धा केलं. इकडे शेगावमध्येच जे प्रवासी आले होते त्यांचा आमच्या ओळखी झाल्या. महादेवांचं दर्शन घ्या. आणि बघा गाभारा बघा किती सुंदर वाटतोय. छान लाकडाची नक्षीकाम केलेलं आहे इकडे. खरंच खूप वातावरण वगैरे खूप छान आहे. आणि मंदिर जे आहेत ना ते सगळ्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर किंवा देवाचं दर्शन झाल्यानंतर खूप छान वाटते. हे इकडे त्र्यंबकेश्वरांची महादेवाची पिंड आहे. इकडे सोमेश्वर मंदिर म्हणून महादेवाची पिंड आहे. आणि इकडे बघा अशा पद्धतीने सगळे दुकान आहेत. इकडे गजानन महाराजांचं सुद्धा आम्हाला इकडे दर्शन झालं. गजानन महाराजांचा तो जो परिसर आहे तो पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. एकाच दिवशी आम्ही हे सगळे ऑटो केला होता आणि ऑटोने सगळ्या मंदिरांचं दर्शन केलं. इकडे पाहू शकता गजानन महाराजांची गादी बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. जे मेन मंदिर आहे तिथे मोबाईल वगैरे अजिबात अलाउड नाही आहे. लोकांची गर्दी बघा किती आहे.
तर तिथलं शूट जास्त असं आतमधलं मंदिरमधलं काही घेतलेलं नाही आहे, बाहेरचं बाहेरचंच आहे. जिथे चालतंय तिथेच मी हे सगळं शूट घेतलेलं आहे. आणि सगळे बघा छान दर्शन घेत आहेत. प्रत्येकाला दर्शन घेऊन खरंच मनाला छान वाटलं, समाधान वाटलं. प्रत्येकजण म्हणत होतं की खरंच खूप बघण्यासारखं खरंच छान आहे. सगळ्यांना इकडे आवडलं. सगळे लोक आपापल्या पद्धतीने फोटो व्हिडिओ घेत होते. हे वडाचं झाड बघा किती मोठं आहे. महादेवाच्या पिंडी, शिवाय गजानन महाराजांचं जे तिथे घडलेला जो प्रकार आहे तर तो असा इकडे फोटोमध्ये मांडलेला आहे. गजानन महाराजांनी पत्रावळीचं उष्ट जेवण जेवले होते, तर ते सगळे इकडे मांडलेलं आहे. आणि हा जो परिसर बघा खूप सुंदर वाटतोय. लोकांना बसण्यासाठी सुद्धा इकडे बाकडी घातलेली आहेत. कोणीही इकडे छान असं सावलीला बसू शकतं. आणि ही झाड सुद्धा बघा खरंच खूप छान वाटते. झाडाच्या सावलीमध्ये बरेच आलेले इकडे प्रवासी असे बसलेले आहेत. आणि मंदिराची नक्षीकाम डिझाईन खूप सुंदर वाटते. तर नक्की एकदा तुम्ही जर शेगावला गेलेला नसाल तर नक्की एकदा शेगावला जा, तुम्हाला सुद्धा छान वाटेल इकडे. हे मंदिर कुठलं आहे ह्याची माहिती बघा इथे वरती पूर्ण दिलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून ती संपूर्ण माहिती वाचू शकता, म्हणजे तुम्हाला इथे घडलेला जो प्रकार आहे तो लक्षात येईल. प्रत्येक मंदिराच्या तिथे काही ना काहीतरी घडलेलं आहे, तर त्या पद्धतीने इथेही मंदिरं बनवलेली आहेत. लोक बघा दुपारच्या वेळी छान अशी बसलेली आहेत गारव्याला. दर्शन करून लोक मंदिरात 5-5 मिनटं बसतात आणि मगच जातात. इकडे सुद्धा महिलांची गर्दी होती. तर मी एका अनोळखी महिलेकडे माझी पर्स दिली आणि मग नमस्कार करून घेतला.
किती सुंदर आहे बघा गजानन महाराजांचं जी मूर्ती आहे, फोटो आहे, खूप सुंदर आहे. आणि इथले जे एक गृहस्थ होते त्यांच्याकडून मी पूर्ण माहिती घेतली, त्यांचं शूटसुद्धा घेतलं होतं, पण काय झालं व्हिडिओ फारच मोठा होणार म्हणून मग मी ते डिलीट केलं, म्हणजे व्हिडिओमध्ये घेतलं नाही. तर इकडे सुद्धा बघा किती छान वाटते बघा, मस्त वाटते एकदम. हे आता व्हिडिओमध्ये फोटोमध्ये असं वाटते, पण जिथे आपण साक्षात जातो ना तिथे खूप छान वाटते, मनाला अगदी प्रसन्नता वाटते. आणि इकडे सगळं लिहिलेलं आहे, तर ते आपण वाचायचं, म्हणजे जिथे जिथे काय काय झालेलं आहे त्या घटना आपल्याला कोणाला विचारायची गरज नाही. म्हणजे ह्या मंदिरात सुद्धा गजानन महाराजांचा फोटो बघा, खूप मोठा फोटो लावलेला आहे, दानपेटी आहे, दिवा इकडे लावलेला आहे आणि खूप सुंदर अशी गजानन महाराजांची गादी आहे इकडे. दिवा इकडे नेहमी हा चालू असतो. शिवाय ज्याला ज्याला दान करायचं आहे तर दानपेटी सुद्धा आहे. मंदिरांची डिझाईन बघा, नक्षीकाम बघा आणि मंदिर किती मोठं आहे. पहिला शूट घेतलं आणि मग मी आता नमस्कार करते. एका यूट्यूबरसाठी ना ह्या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत. जरी कुठे आपण मंदिरात गेलो तर शूट घेण्यासाठी असं कोणी नसतं किंवा तिथलं जे शूट असतं ते तुम्हाला दाखवण्यासाठी थोडा वेळ वाट बघायला लागते. तर आता आम्ही इकडे मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर असे गजरेवाले सुद्धा इकडे बाहेर आहेत आणि दुकानं बघा, अशा पद्धतीने इकडे दुकानं आहेत. कुंकू आहे, गुलाल आहे, लहान मुलांची खेळणी, बांगड्या हे सगळे इकडे मिळते. पेढे मिळतात, प्रसाद मिळतो. तर आम्ही सुद्धा मुलांसाठी, नातवंडांसाठी प्रसाद घेतला, नातीला ब्रेसलेट घेतले, त्यांना जे गेम वगैरे होतं ते सुद्धा घेतले मी. माझ्यासाठी आणि उत्कर्षासाठी छान मंगळसूत्र मिळालं तर मंगळसूत्र घेतलं. माझ्या नातीला ना जवळजवळ मी 12-13 ब्रेसलेट घेतले, जे मण्यांचे ब्रेसलेट असतात ना ते खूप छान मिळाले आणि तिच्या साईजचे सुद्धा मिळाले.
तर आता आम्ही मेन मंदिराकडे येत आहोत, पण इकडे शूट घ्यायला अलाउड नाही आहे. इकडे चप्पल काढण्याचं स्टँड आहे. आणि दर्शन घेऊन मग आम्ही संध्याकाळच्या वेळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी असं स्टेशनला आलेलो आहोत आणि स्टेशनला येऊन गाडी येण्याची वाट बघतोय. सगळे प्रवासी बघा थकलेले आहेत, दमलेले आहेत, अशा पद्धतीने सगळे खाली बसलेले आहेत. पूर्ण प्लॅटफॉर्मवरती असे सगळे प्रवासी बसलेले आहेत. गाडीची वाट बघतोय आम्ही. एक दिवस आम्ही पूर्ण राहिलो, एक रात्र राहिलो आणि दुसऱ्या दिवशीचा एक दिवस, 2 दिवस आणि एक रात्र आम्ही शेगावला राहिलो. आणि आता मुंबईला येण्यासाठी स्टेशनला आलेलो आहोत. शेगावची जी कचोरी आहे तर त्याचासुद्धा आम्ही आस्वाद घेतला. शेगावची कचोरी खरंच खूप टेस्टी आहे. खूप म्हणजे लोकं एवढी घेऊन जातात ना की काय विचारायला नको. आम्हीसुद्धा शेगावची कचोरी आणलेली आहे. तर प्लॅटफॉर्मवरती एक वेगळीच मजा आली आम्हाला. असे सगळेजण आम्ही बसलो, छान वाटलं. काही लोक इकडे ओळखीचे झाले होते, काही लोक मुंबईला जे येणारे होते तर त्यांच्या ओळखी झाल्या होत्या, तर ते सुद्धा मुंबईला येणार होते, आम्ही सुद्धा मुंबईला येणार होतो. तर एकाच ठिकाणी आम्ही सगळे बसलेलो आहोत. संध्याकाळची 10:45 वाजलेले आहेत, 10:45ची ट्रेन आहे. तर बघा ठाणा स्टेशनला आम्ही सकाळी 7 वाजता आम्ही उतरलो. आता काय आम्ही व्हीटीला उतरण्यासाठी गेलेलो नाही आहोत. ठाणा स्टेशनला आता आलेलो आहोत. ठाणा स्टेशनवरून परत आम्ही दुसरी ट्रेन पकडणार कांजूरमार्गला येण्यासाठी. अशा प्रकारे आमचा प्रवास झाला. तर तुम्हाला हे शेगावचं दर्शन जे आहे ते कसं वाटलं नक्की सांगा. कांजूरला येऊन पोचलेलो आहोत आणि नक्की एकदा शेगावला जा बरं, खरंच खूप छान वाटेल. चला तर मंडळी, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया ज्या ज्या आहेत त्या कमेंटद्वारे कळवा आणि शेगावला नक्की जा, खूप छान वाटते बघायला वगैरे, खूप सुंदर आहे. आम्हाला 2 दिवस जाऊन छान वाटलं. चला तर मग मंडळी, काळजी घ्या.